आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आज आपण संगणकावरचं एक बेसिक सेशन बघणार आहोत, जे की कोणत्याही परीक्षेला विचारल्या जाऊ शकतात प्रश्न. मुख्य सेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिकेची परीक्षा आहे, समाज कल्याणची परीक्षा आहे, आदिवासी विभागाची परीक्षा आहे. सगळ्या परीक्षांना या लेक्चरवर या टॉपिकवर प्रश्न येतात. बेसिक माहिती आपल्याला बघायची आहे. संगणकाचा इतिहास काय आहे, संगणकाच्या पिढ्या काय कोणकोणत्या आहेत आणि संगणकाचे प्रकार कोणते आहेत, त्यामधले हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर. एकदम महत्वाचं हे आजचं सेशन आहे. मला वाटतं एका सेशनमधून तुम्हाला मुख्य सेविकेला तरी एक दोन प्रश्न आरामात येतील असं या ठिकाणी म्हणूया 10 प्रश्नांपैकी. बघा, पहिला मुद्दा जो आहे संगणका बाबतीत इतिहास, वर्गीकरण आणि घटक. संगणक आम्ही कशाला म्हणतोय बघा, संगणकाची व्याख्या काय केलेली आहे, व्याख्या त्याचा अर्थ तर हे इलेक्ट्रोमेकॅनिकल असं उपकरण आहे. संगणक हे उपकरण आहे, ते वापरकर्त्याकडून इनपुट घेत आहे आणि त्याच्यावर प्रोसेस करता आहे, प्रक्रिया करता आहे आणि वापरकर्त्याला आउटपुट देत आहे. इनपुट घेण्याचं काम करायचं, त्याच्यावर प्रोसेस करायची आणि म्हणजे कच्चा माल घ्यायचा, त्याच्यावर प्रक्रिया करायची आणि त्याचा पक्का माल करायचा, बाहेर द्यायचा पक्का माल म्हणून. तसंच हे आहे, जसं कारखान्यात चालतं तसं इथे चालतं. मग इनपुट म्हणून काय घेतलं जातं, कच्चा माल या ठिकाणी काय आहे, मुद्दा महत्वाचा. इनपुट म्हणजे कमांड किंवा इन्स्ट्रक्शन. तुम्ही जे कीबोर्ड आहे, तुमच्याकडे माऊस आहे, किंवा आता पुढच्या काही काळामध्ये स्पीच त्या ठिकाणी तुम्ही बोलणार आणि ते संगणक ऐकणार, त्यानुसार ती कृती करणार, असं काही आहे, हे इनपुट असणार आहे. संगणकाला त्या ठिकाणी माहिती पुरवली जाणार आहे इनपुटच्या द्वारे. प्रोसेस कशी घडते, संगणकाला आपली भाषा कळत नाही, त्याची लँग्वेज आहे बायनरी लँग्वेज, जी 0 1 1 0, बस 0 आणि 1 या दोनच अंकामध्ये ती असते. संगणक ती भाषा समजून घेण्यासाठी त्याचं बायनरीमध्ये रूपांतर करतो, नंतर पुन्हा बायनरी डेटा जो आहे त्याचा वापरकर्त्याला तो परिणाम समजावा म्हणून त्याच्या भाषेमध्ये रूपांतरित करतो. म्हणजे बायनरी लँग्वेज जी आहे त्याच्यावर सगळं संगणकाचं कामकाज चालतं, ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. पुढे आउटपुट काय आहे, आता प्रोसेस झाली, जे काही तुम्हाला इफेक्ट भेटणार आहे बाहेर, जे काही त्याची तुम्हाला त्याच्यातून जे काही म्हणजे तुम्ही कच्चा माल दिलेला आहे, इनपुट पुरवलेले आहे, त्याला कच्चा डाटा पुरवलेला आहे, त्याच्यावर प्रोसेस होणार आहे, कॅल्क्युलेशन होणार आहे आणि बाहेर जे पडणार आहे त्याला आम्ही आउटपुट म्हणतो आहे. ओके, आता वापरकर्त्याला 2 + 2 आपण बेरीज करायची सांगितली, 2 + 2 बेरीज करायला सांगितली, ते इनपुट आहे. हा इनपुट घेतल्यानंतर संगणक त्याचं बायनरी लँग्वेजमध्ये रूपांतरण करणार, नंतर मग त्याचे परिणाम तयार होणार, त्याची बेरीज होणार आणि ती मॉनिटरवर ती दिसणार. 2 + 2 4, 4 हा परिणाम आहे, 4 ही आउटपुट आहे. एकदम सोपी प्रोसेस या ठिकाणी संगणकाची आपल्या लक्षात येते. मग आता संगणक कशासाठी आहे, संगणकाचे फायदे काय आहे? सगळ्यात महत्वाचं म्हणजे गती. कॅल्क्युलेशन आपण आधी करायचो, बेरजा, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, हे काही सेकंदामध्ये, आणि खूप मोठा डाटा जो आहे तो काही सेकंदामध्ये कॅल्क्युलेट होतोय. तुम्ही आता म्हणजे यावर्षीचं सोपं उदाहरण तुम्हाला देतोय मी. इलेक्शन्स आपण बघितले, निवडणुका बघितल्या, या निवडणुकांचं तुम्ही जर बघितलं, अख्ख्या देशभर किंवा अख्ख्या राज्यभरातल्या निवडणुकांचं काउंटिंग चालू आहे किंवा हे चालू आहे, तुमचं मतदान चालू आहे. मतदानाची टक्केवारी ही 2-2 तासाला प्रत्येक ठिकाणाहून गोळा होते आणि सगळ्यांचं एकत्र टोटल येते, त्याची पर्सेंटेज येते. निकालाचंही तसंच आहे, प्रत्येक फेरीनुसार निकाल कसा तयार होतो. हे सगळ्यांच्या ठिकाणी संगणक आहे. मायक्रोसेकंद, नॅनो सेकंद आणि पिको सेकंदामध्ये संगणकाचा वेग आपल्याला मोजता येतो. फास्ट प्रोसेस होते आहे. दुसरा अचूकता येते, 100% अचूकता आहे. तुम्ही म्हणाल मग काही ठिकाणी तर थोडीशी हे कमी जास्तपणा वाटला, तिथे मानवी चूक आहे. माहिती भरण्यामध्ये काही तुमचं कमी जास्तपणा झाला असेल तर आउटपुट चुकणार आहे. तुम्ही इनपुट बरोबर दिले तर अंकगणितीय गणना असेल, तर्कसंगत क्रिया असेल, या 100% अचूक या ठिकाणी होतात. मानवाची चूक असेल, डेटा चुकीचा भरला गेला तरच त्या ठिकाणी आउटपुट चुकीचं भेटणार आहे, अन्यथा नाही. ओके, किंवा सेटिंग, प्रोग्रामरची सेटिंग चुकली असेल तर ते त्या ठिकाणी चुकीचं होऊ शकतं. संगणक चूक करणार नाही. पुढे दीर्घ उद्योग क्षमता आहे. माणूस हे 2 तास तुम्ही काम केलं, 3 तास काम केलं, थकल्यासारखं होतं. संगणक 12 तास चालू शकतो. त्याची बॅटरी, त्याच्या लाईटचं पाठीमागची विद्युत, त्याला जर कनेक्शन व्यवस्थित असेल तर इथे थकण्याचा विषय नाहीये. ओके, सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे अष्टपैलुत्व आहे. याच्यावर असं नाही तुम्ही ॲनिमेशन याच्याकडून करून घ्या, तुम्ही याचं वर्ड फाईल याची बनवा, याच्यावर पेंट करा, तुम्ही याच्यावर काहीही करा, हवामानाचे अंदाज याच्यावरून घ्या, म्हणजे विविधांगी. ओके, अष्टपैलू असं हे संगणक असतं. बरं, मग आता हे कसं डेव्हलप होत गेलं, याची ऐतिहासिक प्रगती कशी होत गेली, संगणकाचा इतिहास कसा आहे तो आपल्याला समजून घ्यावा लागतो. आधुनिक संगणक हा अनेक लोकांनी संशोधन केले, अनेक कल्पना मांडल्या, वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी याच्यामध्ये भर घातली. आणि हा जो ऑटोमॅटिक डाटा प्रोसेसिंग, यामध्ये सगळ्यात महत्वाचं नाव आहे चार्ल्स बॅबेज. 1830 मध्ये केम्ब्रिज इंग्लंडमधील मशिनी गणन यंत्र, ऑटोमॅटिक मेकॅनिकल कॅल्क्युलेटर तयार करण्याचा जो पहिला प्रयत्न आहे चार्ल्स बॅबेजचा आहे. म्हणजे संगणकाचा जनक तुम्हाला उद्या विचारला, संगणकाचा शोध कोणी लावला विचारला तर हा चार्ल्स बॅबेज तुम्हाला लक्षात ठेवायचा. इथून ही सुरुवात होते आहे. पुढे मग वेगवेगळ्या पद्धतीने याच्यामध्ये डेव्हलपमेंट होत जाते, त्याला आपण पिढ्या असं म्हणतो की संगणकाची पहिली पिढी, दुसरी पिढी, तिसरी पिढी, आणि या पिढ्यांवर तुम्हाला प्रश्न येणार आहे. या पिढ्यामध्ये जे काही शोध लागत गेले, जे काही याच्यामध्ये ॲडिशन होत गेले, त्याच्यावर तुम्हाला प्रश्न येणार आहेत. पहिला मुद्दा आहे संगणकाची पहिली पिढी, ज्याला आपण युनिव्हॅक म्हणतो आहे, युनिव्हर्सल ऑटोमॅटिक कम्प्युटर आपण ज्याला म्हणतो आहे. युनिव्हर्सल, UNI, universal ही ऑटोमॅटिक कम्प्युटर युनिव्हॅक पहिल्या पिढीमधला हा संगणक आहे. इलेक्ट्रिक संगणक होता हा, पहिली पिढी इलेक्ट्रिक संगणकाने सुरुवात आहे.
याच्यामध्ये व्हॅक्यूम ट्यूबचा वापर केलेला होता. तुम्हाला एक मुद्दा नोट डाऊन करून घ्यायचा आहे. पहिली पिढी व्हॅक्यूम ट्यूब याच्यामध्ये आहे, आकाराने फार मोठा आहे, एअर कंडिशनरची याच्यामध्ये गरज आहे, याच्यामध्ये पंच कार्ड रीडर आहे, कार्ड पंचेस आहेत आउटपुट इनपुटच्या अनुषंगाने. पुढे संगणकाची जी दुसरी पिढी आहे ती काय करते? पहिल्या पिढीमध्ये आहे व्हॅक्यूम ट्यूब्स, दुसऱ्या पिढीमध्ये आहे ट्रान्झिस्टर्स आणि इतर काही सॉलिड स्टेट उपकरणं या ठिकाणी आहे. त्यांचे सर्किट ही व्हॅक्यूम ट्यूबपेक्षा लहान आहे, उष्णता कमी तयार करतायत म्हणजे आकार थोडासा लहान होत जाणार आहे, वीजही कमी लागते, वेगवान होतोय, विश्वसनीय होतोय. IBM 1401 हा दुसऱ्या पिढीतला अत्यंत लोकप्रिय असा संगणक, IBM 1401. पुढे संगणकाची तिसरी पिढी आहे. बघा याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये IC आहे. पहिल्या पिढीमध्ये व्हॅक्यूम ट्यूब, दुसरी पिढी बघितली, तिसऱ्या पिढीमध्ये इंटिग्रेटेड सर्किट IC फारच महत्वाचं. सर्व घटकांना छोट्या त्या ठिकाणी याच्यात ठेवण्यात आले आणि हा संगणक स्वस्त झाला, विश्वसनीय झाला. फोर्टोन, कोबोल सारख्या तिसऱ्या पिढीमधल्या या काही भाषा ज्या आहे, हाय लेव्हल लँग्वेज, याचा वापर तिसऱ्या पिढीपासून सुरू झाला. इंटिग्रेटेड चिप आली, कोबोल, फोर्टोन सारख्या भाषा आल्या. तिसरी पिढी मिनी कम्प्युटर जे आहे, लहान कम्प्युटर जे आहेत, हे तिसऱ्या पिढीचं एक उत्पादन आहे. बघा, तिसरी पिढी समजून घेण्यासारखी आहे. आता ही पिढी कधीपासून कधीपर्यंत, याच्यावर मी एक वेगळं सेशन सुद्धा घेतलेलं आहे. आधीचं सेशन तुम्ही बघा, तुमच्या बॅचमध्ये ते ऍड होत आहेत. संगणकावरच्या नोट्स सुद्धा, त्याचे PDF सुद्धा मी तुम्हाला देतो आहे, त्याही वाचा. आता चौथी पिढी जी आहे, चौथ्या पिढीची मशीन 1970च्या दशकामध्ये अद्याप नवीन आलेलं तंत्रज्ञान वापरलं गेलं. हे अधिक लहान आणि अधिक वेगवान सक्षम असे हे संगणक या ठिकाणी होते. टर्मिनल आणि कॉम्प्युटर ऍक्सेसचे प्रकार या ठिकाणी विकसित करण्यात आले आणि यामध्ये लार्ज स्केल इंटिग्रेटेड सर्किट्स, ज्याला आपण LSIC असं म्हटलं गेलं, LSI असं म्हटलं गेलं. एक लहानशी चीप होती, हजारो लहान इलेक्ट्रॉनिक घटक याच्यामध्ये समाविष्ट होते आणि इथे खरी क्रांती घडली. चौथी पिढी जी आहे, 70वं दशक आहे. आणि मग पुढे आलं मायक्रो संगणक. डलास येथे जुलै 1977 मध्ये झालेली राष्ट्रीय संगणक परिषद, डल्लास कॉमोडोर लिमिटेडने एका ढाच्यावर असेंबल केलेलं एक मायक्रो कॉम्प्युटर, ज्याला पर्सनल इलेक्ट्रॉनिक ट्रान्झॅक्ट म्हटलं गेलं किंवा पेट म्हटलं गेलं, ते या ठिकाणी जाहीर केलं आणि मग संगणकीय जगत सुरू झालं. एकदम लहान स्वरूपाचं कम्प्युटर इथे येत आहे. 77च्या शेवटी रेडिओ शॉक कॉर्पोरेशनने TRS-80 नावाचा एक संगणक या ठिकाणी जाहीर केला मायक्रो संगणकांमध्ये. पुढे वैयक्तिक संगणकांमधलं IBMचं स्थान फार महत्वाचं आहे. IBM नावाची कंपनी, इंटरनॅशनल बिझनेस मशीन्स म्हणतोय आपण त्याला, याचा फुल फॉर्म सुद्धा विचारला गेला. कधी आलं हे इंटरनॅशनल बिझनेस मशीन्स? 1981 मध्ये.
IBM जे आहे याने पर्सनल कॉम्प्युटर्स जाहीर केले. मायक्रो कॉम्प्युटरच्या क्षेत्रामध्ये आपली उपस्थिती दाखवली. वैयक्तिक संगणक, प्रत्येकाला वापरता येईल असं संगणक, स्वतःचं संगणक. आणि हे संगणक आल्यानंतर या ठिकाणी आपण बघतोय प्रत्येक घरोघर या ठिकाणी कुठेतरी संगणक येण्यास त्या ठिकाणी सुरुवात होते आहे. आणि याने 8 बीटचा मायक्रो प्रोसेसर न स्वीकारता इंटेल 8088 हा एक 16 बीट मायक्रो प्रोसेसर आणला, ज्याने PC एकदम लोकप्रिय झाला. एका रात्रीमध्ये यशस्वी होणं इंटेलचा मायक्रो हे प्रोसेसर. सध्याही तुम्हाला एक प्रश्न विचारला जातो की प्रोसेसरसाठी सर्वात गाजलेली कंपनी कोणती, तर हे IBMचं इंटेल प्रोसेसर चीप या ठिकाणी फार महत्वाची आहे. पुढे 1983ला IBMचा पहिला PC फॅमिलीमध्ये भर म्हणून XT model या ठिकाणी आलं, AT model आलं. वेगवान नवीन असा डेस्क प्रो टाईपचा तो संगणक होता. पुढे मग सॉफ्टवेअर विक्रेत्यांनी त्यांची उत्पादनं IBSला भिमुख करण्यास सुरुवात केली. म्हणजे IBMला भिमुख म्हणजे IBM ज्या पद्धतीने संगणक बनवणार तसे त्या ठिकाणी उपकरणं तयार होण्यास सुरुवात झाली. मग अशा पद्धतीने पुढच्या पिढीकडे संगणक जातोय. संगणकाची पाचवी पिढी येते आहे. आता पाचव्या पिढीची सध्या बाल्यावस्था आहे असं आपण म्हणूया. अत्यंत डेव्हलप स्वरूपाचे हे संगणक. आर्थर सी क्लार्क 2001 मध्ये स्पेस OCD या कादंबरीमध्ये HAL 9000 हे या ठिकाणी संगणक याने हे केलं होतं आणि त्यानुसार याचे डेव्हलपमेंट आपल्याला दिसते आहे. हा असं कार्य करू शकत होता जो कृत्रिम बुद्धिमत्ता सुद्धा त्याच्यामध्ये अंतर्भूत होती. आणि आपण बघतोय आजच्या क्षणी 2024 मध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेला किती महत्व आले, संगणकात सुद्धा या गोष्टी सगळ्या येण्यास सुरुवात झालेली आहे. आता संगणकामध्ये संगणकाचे वर्गीकरण आपल्याला करायचे झाले तर ॲनालॉग संगणक एक असतो. ॲनालॉग संगणक कशाला म्हणतात? जो मोजता येणाऱ्या मात्रा जसे व्होल्टेज, गिअरचे फिरणे ते मोजतोय, संख्या त्यांना संख्या म्हणून सादर न करता प्रॉब्लेम सोडवण्यासाठी डेटाच्या स्वरूपात सादर करतोय ॲनालॉग संगणक. दुसरा असतो डिजिटल संगणक, जिथे गणितीय तर्कशास्त्रीय ऑपरेशन्स आहेत, त्याच्या साखळ्या आहेत, त्या डेटावर तो सिग्नलच्या रूपामध्ये त्या संख्या दाखवतो आणि बायनरी स्वरूपात डेटा व्यक्त करतो तो डिजिटल संगणक. बघा, एक ॲनालॉग आणि दुसरा डिजिटल, हे दोन प्रकार या ठिकाणी संगणकाचे आपल्याला दिसत आहेत. डिजिटल संगणक. पुढचा येतो हायब्रिड. हायब्रिड या शब्दाचा अर्थच असा आहे की एकत्रीकरण. गावाकडे तुम्ही ते हायब्रिड गाई वगैरे जनावर असं आपण बघतो. इथे ॲनालॉग आणि डिजिटल एकत्र केलं गेलं आणि हायब्रिड आला. आता तुम्ही त्या कार्समध्ये वगैरे बघत असाल, इलेक्ट्रॉनिक आहे प्लस डिझेलवरही चालते किंवा CNG आहे प्लस डिझेल आहे, हायब्रिड. ओके. आता संगणकाचे दोन घटक तुम्हाला विचारले जातात, ते म्हणजे हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर. माहीतच असलं पाहिजे.
हार्डवेअर कशाला म्हणायचं, सॉफ्टवेअर कशाला म्हणायचं? तर हार्डवेअर म्हणजे अशी उपकरणे जे आपण पाहू शकतो, ज्यांना आम्ही स्पर्श करू शकतो किंवा जी भौतिकरित्या अस्तित्वात असतात, त्यांना आम्ही हार्डवेअर डिव्हाइसेस म्हणतो आहे. त्यामध्ये माऊस आहे, त्यामध्ये मॉनिटर आहे, कीबोर्ड आहे, CPU आहे. हार्डवेअर डिव्हाइसेसमध्ये मॉनिटरला तुम्ही हात लावू शकतात, कीबोर्डला हात लावू शकता. पुढे सॉफ्टवेअर आहेत. सॉफ्टवेअर प्रोग्राम किंवा असे काही जे संगणकामध्ये कार्य करते त्याला आपण सॉफ्टवेअर म्हणतो आहे. तांत्रिकदृष्ट्या हे एक प्रोग्राम्स आहेत, ते आपल्याला दिसत नाही, पण आतमध्ये पाठीमागं ज्यामध्ये आपण MS office म्हणतोय, टॅली म्हणतोय, कोरल ड्रॉ म्हणतोय, VLC media player म्हणतोय, कोणता गेम असेल, हे सगळे सॉफ्टवेअर आहे. संगणकाच्या आतमध्ये जे टाकलेले आहेत ते सगळे सॉफ्टवेअर्स आहेत, हे लक्षात घ्या. आता सॉफ्टवेअरमध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत. सॉफ्टवेअर प्रणाली जी की संगणकाच्या एकूण प्रणालीचे नियंत्रण करते आहे, तिला आम्ही सिस्टीम सॉफ्टवेअर असं म्हणतो आहे. बघा, सिस्टीम सॉफ्टवेअर, त्यामध्ये मग ऑपरेटिंग सिस्टीम एक सिस्टीम सॉफ्टवेअर आहे. संगणक सुरू करण्यासाठी ऑपरेटिंग सिस्टीम गरजेची आहे आणि हे ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजे हार्डवेअर आणि वापरकर्ता यांच्यामधील एक आंतरभाषा म्हणून याला ओळखलं जातं. दोघांमधलं इंटरॅक्शन म्हणून याच्याकडे आपण बघतोय. मग कोणकोणत्या ऑपरेटिंग सिस्टीम आहेत ज्या गाजलेल्या आहेत? बघा, MS चे मग विंडोज मध्ये विंडोज 95, 98, 2000, XP, Vista, Windows 7. त्याच्यानंतर GUI चा फुल फॉर्म तुम्हाला माहित असला पाहिजे, ग्राफिक युजर इंटरफेस. डॉस आहे, डिस्क ऑपरेटिंग सिस्टीम, डॉसचा फुल फॉर्म तुम्हाला विचारला जातो. CUI चा फुल फॉर्म विचारला तो कॅरेक्टर युजर इंटरफेस. GUI आणि CUI. Unix आहे, लायनक्स आहे, नॉवेल नेटवेअर आहे. ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर दुसरं आहे. पहिलं सिस्टीम सॉफ्टवेअर आणि दुसरं आहे ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर. बघा, ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर महत्वाचं आहे. एक सिस्टीम सॉफ्टवेअर खाली हे चालवलं जातं आणि याचा एक विशिष्ट अशी उपयोग याच्यामध्ये असतात, त्याला ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर म्हणतो आम्ही. म्हणजे प्रत्येकासाठी आपण म्हणतो ना, जसं ऍप असतं आपल्या मोबाईलमध्ये, तसं इथे समजा संगणकामध्ये टॅली आहे, एक सॉफ्टवेअर आहे, ते मग पत्र लिहिणं असेल, कॅल्क्युलेशन करणे, त्यासाठी ते कामाला येऊ शकतं. MS office असेल, डिझायनिंग असेल, प्रत्येकाचा एक त्या ठिकाणी स्पेसिफिक वर्क आहे. म्हणजे डिझायनिंगसाठी कोरल ड्रॉ असेल, कॅल्क्युलेशन लिहायचं आहे त्यासाठी MS office असेल. ओके, म्हणजे प्रत्येकाचं एक वेगवेगळं सॉफ्टवेअर तुम्ही या ठिकाणी बघता आहात. अकाउंटिंगसाठी टॅली आहे, अकाउंटिंगसाठी टॅली, त्याच्यानंतर कॅल्क्युलेशनसाठी MS office, डिझायनिंगसाठी कोरल ड्रॉ, असे सॉफ्टवेअर तुम्ही बघताय. ते ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर आहे, जे की मोबाईलमध्ये आपण वेगवेगळे ऍप म्हणतो तसं इकडे ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर असतं. पुढे आता GUI आणि CUI. बघा, GUI character user interface आणि GUI, CUI म्हणजे कॅरेक्टर युजर इंटरफेस आणि GUI म्हणजे ग्राफिक युजर इंटरफेस. आता इथे कॅरेक्टर म्हटलेलं आहे, संवाद साधण्यासाठी तुमच्या संगणकावर काही कमांड्स तुम्ही टाईप करतायत त्याला CUI म्हणणार. GUI म्हणजे ग्राफिक युजर इंटरफेस.
संगणकावर काही कमांड्स तुम्ही देता आहेत. ओके, रेडीमेड आयकॉन्सवर फक्त टिचकी तुम्हाला मारावी लागते, कमांड्स नाही द्यायची गरज, फक्त टिचकी मारा, तुमचं त्या ठिकाणी GUI त्याला तुम्ही म्हणणार आहात. आता कोणताही संगणक तुम्हाला वापरायचा असेल ना, कमीत कमी एक सिस्टीम सॉफ्टवेअर त्याच्यामध्ये असलंच पाहिजे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा. एकापेक्षा अधिक असेल तर बेस्टच आहे, त्याच्यामधले त्याची वर्किंग हे होणार आहे, त्याच्यामध्ये वाढ होणार आहे, वेगवेगळ्या पद्धतीचं वर्क ते करू शकणार आहे. आणि ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरसाठी कोणती निकष या ठिकाणी नाहीये. संगणक कोणत्या ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर शिवाय चालू शकतो, सिस्टीम सॉफ्टवेअर लागतोच, ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर नसेल तरी तो चालतो. बघा, सिस्टीम सॉफ्टवेअर हा अनिवार्य आहे. दोन्हीमधला एक फरक लक्षात तुम्हाला ठेवायचा आहे. पुढे आपण जातोय बुटिंग कशाला म्हणायचं. बघा, ही कन्सेप्ट आहे, कन्सेप्ट बुटिंग. त्याच्या आधी प्रश्न येऊन गेले आहे बुटिंगवर. अशी प्रक्रिया आहे की ज्यामध्ये सर्व प्रोग्राम, ज्याला ऑपरेटिंग सिस्टीमच्या समावेशासह म्हणतोय, ते रॅम मध्ये येत आहेत, रॅन्डम ॲक्सेस मेमरीमध्ये येत आहेत. म्हणजे संगणक सुरू असताना त्या ठिकाणी वापरकर्ता काम करू शकतो, त्याला एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचं काम त्या बुटिंगच्या माध्यमातून होत असतं. पेरिफेरल डिटेक्शन, संगणकामध्ये असलेली विविध उपकरणे हा सुद्धा बुटिंगचा एक भाग आहे. बुटिंग म्हणजे संगणक चालू करतो आपण आणि ते रॅम स्वरूपात त्या ठिकाणी आपल्याला सगळं वर्किंग करता येतं. तात्पुरत्या स्वरूपात त्या ठिकाणी आपण त्याच्यावर काम करत असतो. आणि स्क्रीन जिथून वापर करते कोणतंही काम सुरू करता याला डेस्कटॉप म्हणतात. आपण डेस्कटॉपवर त्या ठिकाणी काम करत असतो. त्याच्या खाली जी पट्टी असते त्याला टास्क बार म्हणतात. डाव्या बाजूला स्टार्ट बटन असतं, उजव्या बाजूला घड्याळ असतं, हे आपण पाहिलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने काही बेसिक मुद्दे आपण घेतलेले. अजून मी संगणकावरचे काही मुद्दे वेगवेगळे घेत राहणार आहे. डाटा कम्युनिकेशनवर लेक्चर घेतले, सायबर याच्यावर लेक्चर घेतले, ऍक्टवर मी लेक्चर घेणार आहे. अजून संगणकासंदर्भात जे वेगवेगळे मुद्दे आहेत ते आपण कव्हर करत चालणार आहोत. तर या ठिकाणी abhyas katta ऍप्लिकेशनवर मुख्य सेविकेची संपूर्ण बॅच आहे. हा लोगो तुम्हाला प्ले स्टोअरवरून ॲप डाउनलोड करता येईल. काही अडचण असेल हा नंबर आहे, आधी ॲप डाउनलोड करा, नंतर तुम्हाला कळालं नाही तर कॉन्टॅक्ट करा. अंगणवाडी मुख्य सेविकेची बॅच, तांत्रिकची बॅच आहे, फुल बॅच आहे आणि खूप जास्त कंटेंट या ठिकाणी आपण डेली बेसवर अपलोड करतो आहे. तुम्हाला आधी ॲपवर ॲडमिशन घेतल्याबरोबर खूप सारे लेक्चर्स अवेलेबल होणार आहेत, point to point lecture available होणार आहे. तुम्हाला तुमच्या वेळेनुसार ते बघायचे. जेव्हा लाईव्ह असेल तेव्हा लाईव्हला जॉईन व्हा. लाईव्ह त्यावेळेस बघताना आलं, नंतर लाईव्ह लेक्चर्समध्ये जाऊन ते बघा. एक दोन दिवस त्या लाईव्ह लेक्चरच्या फोल्डरमध्ये ते लेक्चर असेल, नंतर ते कंटेंटमध्ये ॲड होईल. चला तर लवकर बॅचेस जॉईन करा. परीक्षा कधी डिक्लेअर होतील, परीक्षा डिक्लेअर झाल्यावर आहे ना, तुम्हाला आताच सांगतोय मी, 15 दिवसही तुम्हाला भेटतील की नाही भेटतील याचा भरोसा नाहीये. 15 दिवस आधी तारीख येईल, कधी येईल, उद्या 15 डिसेंबर नंतर कधीही तारीख घोषित होऊ शकते. 15 डिसेंबर ते 30 डिसेंबर, जानेवारीच्या पहिल्या हप्त्यामध्ये, दुसऱ्या हप्त्यामध्ये. त्याच्यामुळे अभ्यास करून ठेवा. परीक्षा आल्यावर किती उड्या मारू काही फायदा होणार नाही. किती तुम्ही पुस्तकं आणा, वारंवार तुमचं डोकं हँग होईल. त्याच्यामुळे आतापासून तयारी करा, वेळ कमी आहे. ओके, आणि संधी आहे फार, एक नंबर अशी ही पोस्ट आहे मुख्य सेविका ही. abhyas katta ऍप्लिकेशनवर जा आणि जॉईन करा. लेक्चर आवडत असतील लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.